हो, हा वीक ना खूपच हेक्टिक होता आणि मला असं फिलिंग येतंय की पुढचा वीक ना त्याहूनही हेक्टिक असणार आहे. I mean इतक्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. अं, मला लॅपटॉपचं चार्जर ऑर्डर करायचं आहे, मीटिंगसाठी न्यू आउटफिट शोधायचं आहे, होम शॉपिंग करायचं आहे आणि मला मस्त रिलॅक्स करून माझा फेवरेट टी व्ही शो पण बघायचा आहे.
तू सगळ्यात आधी शांत हो आणि पाणी. तुला ना ॲक्च्युली थोड्या ब्रेकची गरज आहे. Let me help you.
अरे पण मला वीकेंड प्लॅन करायचं आणि इतक्या सगळ्या गोष्टी आहेत, मला कळत नाही कसं होणार आहे.
Relax, I got this. मी तुला म्हटलं ना, तू आता छान आराम कर. I take care of everything.
आणि तू असं काय करणार आहेस?
One second. Laptop charger, right? Done. आता आउटफिट ना? डन. सो आता वेळ झाली आहे तुझा फेवरेट शो बघण्याची. It's Amazon Prime, everything is under control. Chill, trust me.
पण एक एक मिनिट, आर you sure की या सगळ्या गोष्टी ऑन टाइम डिलिव्हर होणार आहेत?
Hundred percent. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना?
नाही, ऑफकोर्स आहे, पण इतक्या सगळ्या गोष्टी आहेत आणि इतक्या लवकर अ, तू आणि हे सगळं एकटी करणार आहेस?
मी एकटी कुठे आहे? माझ्यासोबत आहे माझी अमेझॉन प्राईम मेंबरशिप. आणि ॲक्च्युली प्राईम मेंबरशिप ना तुमचं लाईफ खूप इझी करतं, कारण तिथे आपल्याला मिळतो फ्री वन डे डिलिव्हरी आणि तेही मोर दॅन फॉर्टी लॅक्स प्रोडक्ट्सवर. प्राईम मेंबर्ससाठी खूप सारे ऑफर्स आहेत. आणि हो, आपले फेवरेट मूवीज आणि सिरीज पाहण्यासाठी ब्लॉकबस्टर एंटरटेनमेंट तर आहेच, जेणेकरून तुझ्यासारखे बिझी लोक थोडा वेळ घालवू शकतील.
अच्छा.
या.